नमस्कार. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि रांगोळी व हळदीचं लेपन झालेलं आहे आणि अशी मी देवपूजा केलेली आहे आणि महालक्ष्मी व्रतसुद्धा माझं चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हे दुसरा गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत हे केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून या व्रताला आरंभ केला जातो. याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. 4 किंवा 5 गुरुवार येतात मार्गशीर्ष महिन्यात, जसं प्रत्येक वर्षी येतील तसं. श्री महालक्ष्मीची कृपा होण्यासाठी यश, कीर्ती, ऐश्वर, विद्यावैभव, ज्ञानप्राप्ती, धनधान्य प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. ही पूजा फक्त गुरुवारीच केली जाते. पूजेच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करावा, फलाहार व दूध प्यावे, दिवसा पूजा करावी. रात्री 10 वाजायच्या आत तरी तुम्ही जॉबला असाल तर पूजा करून घ्यायची. पूजेचे सर्व विधी झाल्यावर कुटुंबाबरोबर रात्री जेवण करावे. जेवणात एखादा गोड पदार्थ असावा. घरातील सर्वांनी शाकाहारीच राहावे त्या दिवशी. पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुश्रूभूत व्हावे. सकाळपासून घरात मंगलमय आनंदी वातावरण ठेवावे, प्रसन्नता ठेवावी. जर पूजा कालात काही अडचण असल्यास पूजा दुसऱ्याकडून करून घ्यावी, परंतु उपवास तरी स्वतः करावा. आणि माझी अशी पूजा मांडून झालेली आहे. श्री लक्ष्मी महात्म्य वाचावे, नैवेद्य दाखवावा, आरती वगैरे करून मगच आपण जेवावे. हे व्रत संसारी माणसांसाठीही असते. नवरा बायको दोघांनी मिळून हे व्रत केले तरी चालते. कुमारिकांनी सुद्धा चांगला जोडीदार मिळण्यासाठी हे व्रत केलं तरी चालतं. खूप शुभ आहे. पूजा आनंदी व प्रसन्न वातावरणात करावी. लक्ष्मी व्रताचे महात्म्य वाचावे. घरातील सर्वांनी ते ऐकावे. 4 किंवा 5 गुरुवारी ही पूजा मनोभावे करावी. मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या तरी कारणाने हे व्रत करणे शक्य झाले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या प्रथम शुक्ल पक्षातील गुरुवारपासून व्रत करावे. 4 किंवा 5 गुरुवारी व्रत करावे. या व्रताचे उद्यापन मात्र मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी करावे.
मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच तुम्ही उद्यापन करू शकताय. पूजा कथा वाचून झाली, नैवेद्य दाखवून झाला की मातेला हात जोडून आपण तिचं मनोभावे आभार मानायचं आहे आणि तिला आपण असं प्रार्थना करायची आहे, ही लक्ष्मी देवी अशीच येत जा, नांदत जा, मुला लेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, मुलांना आयुष्य दे, दानधर्माची बुद्धी दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लैलाट होऊ दे, गाई गोठा भरून जाऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना, अशी प्रार्थना करावी. आणि सायंकाळी गाईलासुद्धा पूर्णावरण्याचा जो पण काही नैवेद्य केला असेल तो द्यावा. पण आता शहरामध्ये गाई मिळणं खूप मुश्किल आहे. तर माझा नैवेद्य वगैरे असं झालेलं आहे, पूजा वगैरे झालेली आहे. रात्रीच्या वेळी मी झोपण्याच्या वेळी दिवे बंद केले तेव्हा बघा किती देवीचं रूप सुंदर दिसतंय, आईसाहेब किती छान दिसत आहेत. खूप खूप प्रसन्न आणि देवी खूप तेजस्वी दिसत होते. खूप छान वाटलं, जसं काय दीपोत्सवच झालेला आहे असं वाटत होतं देवीसमोर आणि खूप प्रसन्न वाटलं मला. आणि मला जे दिसलं मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.